प्रत्येक महिलेने स्वतःच्या आयुष्याचा शिल्पकार बना, शिकार नाही. पुरुषांनी स्त्रीला सन्मान मानायला हवं, सामान नव्हे. मुलीसाठी आदरापेक्षा भारी गिफ्ट दुसरं काही नाही. मुलींसाठी आदरापेक्षा भारी गिफ्ट काही नाही. मुलींना आदर द्या आणि तुम्हीही आदर मिळवा. जी व्यक्ती तुम्हाला वेळ देऊ शकत नाही ती व्यक्ती तुम्हाला प्रेम काय देणार? अशा व्यक्तीसमोर कधीही झुकू नका, स्वाभिमान जपा. स्त्री ही सर्वात मोठी ताकद आहे, अशी ताकद आहे जी पुरुषालाही जन्म देते. मुलगी माल नाही तर मान असते, सामान नाही तर सन्मान असते. जोपर्यंत तुम्ही स्वाभिमान जपत नाही तोपर्यंत तुम्ही भविष्यात इतरांकडून तुम्हाला आदर मिळावा अशी अपेक्षा करू शकत नाही. स्वाभिमान हे आपल्या वागण्याचे फळ आहे. जे आपण वागू तसे फळ आपल्याला मिळते. प्रत्येक स्त्रीला असा मुलगा हवा असतो जो तिची मुलीसारखी सुरक्षा करेल, बायकोप्रमाणे प्रेम करेल आणि वडिलांप्रमाणे तिचा स्वाभिमान जपेल. अहंकार नक्कीच नकारात्मक आहे, पण स्वाभिमान हा सकारात्मकच आहे. कोणीही तुमचा आदर करावा यासाठी तुम्ही कोणावरही जबरदस्ती करू शकत नाही, पण स्वतःचा स्वाभिमान जपून तुम्ही दुसऱ्याला तुमचा आदर करायला नक्कीच भाग पाडू शकता. जिथे दुसऱ्यांना समजून घेणं कठीण व्हायला लागतं तेव्हा स्वतःला समजून घेणं जास्त चांगले आहे. याला स्वाभिमान जपणे असे म्हणतात. नातं वाचवण्यासाठी तुम्हाला झुकावं लागत असेल तर नक्कीच प्रयत्न करा, पण सतत असं करावं लागत असेल तर त्यापेक्षा स्वाभिमान जपा. स्वाभिमानाशिवाय कोणीही सुखी राहू शकत नाही. स्वतःला प्राधान्य द्या याचा अर्थ तुम्ही स्वार्थी आहात असा नाही, पण स्वाभिमान जपणं हे देखील महत्त्वाचं आहे. काही वेळा स्वाभिमान आणि प्रेम यातून निवड करणं फारच कठीण होऊन जातं.
स्वाभिमान जपला तर नक्कीच आयुष्यात काय हवं आहे ते वेळेत कळतं. आपल्यामुळे दुसऱ्यांना त्रास होतोय असं जाणवायला लागलं तर तिथून लगेच निघून जायला हवं. कोणीही आपला अपमान करायच्या आधी आपण स्वाभिमान जपलेला बरा. आपला स्वाभिमान शून्य होईल इतकंही झुकू नका. नात्यात केवळ प्रेमालाच जपणं गरजेचं नाही, पण नात्यात एकमेकांचा आदर करून एकमेकांचा स्वाभिमान जपणंही तितकंच गरजेचं आहे. नातं जपताना स्वाभिमान जपणंही तितकंच महत्त्वाचं आहे. मुलगी आहात म्हणून स्वाभिमान गहाण ठेवण्याची नक्कीच गरज नाही. कोणत्याही नात्याचा पाया हा विश्वास, आदर आणि स्वाभिमान यावर टिकून असतो. धन्यवाद.